नमस्कार मित्रांनो, आपण जर दूध उद्योजक असाल किंवा आपल्याला दुधाचा व्यवसाय करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. दुग्ध व्यवसायासाठी म्हशीचे पालन किंवा गायचे पालन आपण करतो तर त्यासाठी गोट्याचे नियोजन हे कसं असतं आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग आपण घेऊया ही संपूर्ण माहिती. तर ह्या ठिकाणी हा आमचा गोटा आहे आणि ह्या गोट्याचं नियोजन तुम्ही पाहू शकता आता. तर हा गोटा लांबीला चाळीस फूट आणि रुंदीला पंधरा फूट असा गोटा आम्ही बांधलेला आहे आणि हा चाळीस फुटाच्या गोठ्यामध्ये आम्ही अकरा म्हशी बांधतो. तर या अकरा म्हशी कशा बांधायच्या, काय करायचं तर आपण या पाहूया. आता ही खुटी आहे, एक इथं ही जी कडी आहे आणि ही कडी आहे, या दोघांमधलं जे अंतर आहे ते आहे साडेतीन फुटाचं अंतर आहे, साडेतीन फूट. तर अशा कड्या आपण मोजत गेलो तर ह्या कड्या आहेत अकरा कड्या आपण मध्ये केलेल्या आहेत. तर ह्यामध्ये आमच्या टोटल अकरा म्हशी बसतात आहे. पंधरा फूट हे रुंदीचं अंतर घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण दावणीचं अंतर हे तीन फूट घेतलेलं आहे आणि इटाचं बांधकाम केल्यामुळे त्याच्यात अर्धा इंच गेलेलं आहे आणि पावणे तीन फूट ही दावण आपण बांधलेली आहे. आणि या दावणीत आम्ही त्यांना कुटी वगैरे टाकतो खायला आणि त्यामुळे काय होतं की जे खाताने जे खाली पडतं ते जास्त काही पडत नाही आणि जो चारा आहे तो मशीनला कुठे वाया जात नाही. त्यामुळं आपण पंधरा फूट ज्यावेळेस रुंदीचं अंतर घेतो त्यावेळेस आपण तीन फुटाची दावण बांधलीच गेली पाहिजे, नाहीतर वैरण काडीचा नुकसान होते. आणि पाहू शकता की दावण कशा प्रकारे बांधली गेलेली आहे. तीन फुटाची दावण असल्यामुळे खाली जे राहिलेलं आहे हे नऊ फूट राहिलेलं आहे. आणि मशीनची जी आपण लांबी म्हणतो ती साधारणतः पाच ते सहा फूट असते, त्यामुळे खाली सुद्धा तीन फूट हे जागा राहिलेली आहे. ती जागा कायसाठी तुम्हाला सांगतो, कारण ही जागा यासाठी असते की मशीनला थोडी हवा पण लागली गेलेली पाहिजे आणि मशीनच्या साईडला कुठेच असं लगेच भिंत बांधायची नाहीये, थोडी मोकळी जागा सोडायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण एक हा छोटासा चर खात्याचे कारण असे की मलमूत्र ह्या चराद्वारे बाहेर टाकले जाते आणि ज्यावेळेस आपण पाईपने मशीनला धुतो वगैरे ते पाणी सुद्धा लगेच ह्या चराने जाते. आणि आपण ह्यामध्ये काय केलेलं आहे, हे जे एक इंच बांधकाम ह्या साईडपेक्षा वर घेतलेलं आहे, म्हणजे आपण ह्या साईडला खाली असा ढाल ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण मशीनला धुतो, पाईपाने वगैरे धुतो आणि ज्यावेळेस मलमूत्र मशीनचे जातात त्यावेळेस ते खाली असे गरंगळत जाते, ते कुठेच राहत नाही, त्यामुळे स्वच्छता राहते, गोठा खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही जर गोट्याचं नियोजन करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. चाळीस बाय पंधरा फुटाचा गोठा आहे आणि ह्यामध्ये दहा ते अकरा म्हशी बसू शकतात, पण अकरा म्हशी जर बसल्या तर दाटी खूप होईल.
दहा म्हशी आरामात बसू शकतात आणि साईडला तुम्हाला दोन ते तीन फूट अंतर हे सोडायचे आहे. आमचे जरा जास्त तीन फुटे, पण तुम्ही एक फूट अंतर तरी काही हरकत नाही. आणि याचं नियोजन करताना अजून एक गोष्ट की तुम्ही जे बांधकाम करता हे बांधकाम पूर्ण बांधलं गेलेलं नाहीये. तुम्ही पहा, हे पूर्ण का बांधलं गेलेलं नाहीये की ज्यावेळेस पूर्ण बांधलं त्या गोट्यामध्ये हवा येणार नाही आणि इथं मच्छर परत माशा वगैरे मशीनला त्रास देतात. त्यामुळे गोटा बांधताना कधीसुद्धा संपूर्ण बांधायचं नाही, त्यामध्ये तीन ते चार फूट साईडचं सुद्धा बांधकाम करायचे आहे. आणि हा गोठा बांधायचा असा की साईडने आपण थोडं ग्रेनेज पण लावू शकतो, पण पावसाळा असेल तरच ते लावायचं, इतर वेळेस ते आपण साईडला काढलं तरी चालतं. कारण हवा आली पाहिजे, हवा आली तर इथला जो वास आहे तो बाहेर जातो आणि मच्छर माशा काही होत नाही. आता तर आता गेट आपण का केलेला आहे, कारण कुत्रो वगैरे ज्यावेळेस आपण म्हैस वगैरे येली की ते पारडावरती लक्ष ठेवून असतात आणि ते आल्यानंतर पारडावर हल्ला करतात आणि त्यांना खातात वगैरे, त्यांना चाव घेतात. असं आमच्यासोबत घडलेलं आहे. त्यामुळे आम्ही पहिलं जे नियोजन करतानाच आम्ही इथे गेट बनवलेला आहे. सांगायचं म्हटलं तर आपण गोट्यात फॅन सुद्धा बसवलेला आहे. फॅन यासाठी बसवलं की ज्यावेळेस मशीनच्या इथे माशा वगैरे होतात त्यावेळेस आपण हा फॅन चालू करायचा आहे, त्याच्या हवेने माशा वगैरे त्यांना त्रास देत नाही. नवीन कल्पना सुद्धा केली आहे की डायरेक्ट जी दावण आहे त्या ठिकाणी आम्ही पाण्याची सोय केलेली आहे. तर काय केलं, एक पाईप घेतलेला आहे आणि त्या पाईपामध्ये जिथे जिथे दावण आहे तिथं ते हा पाईप सोडून डायरेक्ट दावणीत पाणी सोडायचे पिण्यासाठी. पण त्यासाठी आपली दावण पूर्ण स्वच्छ करूनच हे पाणी सोडायचे आहे, कारण जे आपला काडी कचरा असतो तो टाकल्यानंतर दावण थोडी खराब होते, ते थोडं खरडून पुसूनच घेऊन आपण त्याच्यात पाणी सोडणार आहे. आम्ही एक केलेलं आहे, आम्ही एक दोन वेळा पाणी पण सोडलेलं आहे, पण आता ते सोडत नाही, कारण आम्हीच्या म्हशी डोंगरावरती चरायला जातात. हा व्हिडिओ तुमच्यासाठी का घेऊन आलो आहे की बरेच जण गोठ्याचं नियोजन करतात, पण ते गोठ्याचं नियोजन आपण वेगळ्या पद्धतीने करतो आणि त्यामुळे काय होतं की गोठ्याची रचना पूर्णपणे फसते. ह्या तऱ्हेने जर तुम्ही गोठा बनवला तर खरंच योग्य पद्धतीचा गोठा होईल आणि आपल्या महाराष्ट्रात, भारत देशात दुग्ध व्यवसाय आपण म्हणतो की परवडत नाही, तो परवडू शकतो आणि तो परवडतोच असं मला वाटतं. गोट्याच्या लागतच आम्ही एक मोटर सुद्धा बसवलेली आहे आणि यामार्फत आम्ही मशीनला पाणी पाजायला आणि धुण्यासाठी याचा वापर करतो. तर एक छोटंसं टाकी सुद्धा बांधलेली आहे की म्हशी आल्यानंतर त्याच्यात पाणी पिऊ शकतात. आणि ह्या ठिकाणी आम्ही जी छोटी कुटी मशीन घेतलेली आहे की जेणेकरून कुटी केल्यानंतर लगेच आपण मशीनला ती टाकू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी संपूर्ण माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अजून तुम्हाला कशाबद्दल माहिती हवी असं पाहिजे असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. म्हशीबद्दल हवी असेल, गाईबद्दल हवी असेल, शेळीबद्दल हवी असेल तर मला निश्चित कळवा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन.